नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत ज्वारीच्या पिठापासून dhokla. चला तर रेसिपीला सुरुवात करू.
आपण इथे 1 कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. पीठ मी आधीच चाळून घेतले आहे. अर्धा कप बारीक रवा घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. पाव कप दही टाकायचे. थोडंसं पाणी टाकून पीठ मिक्स करून घेऊया. आपल्याला इथे थोडे थोडे पाणी टाकून पीठ छान भिजवून घ्यायचं. गिठोळी न होता पीठ छान मिक्स करत राहूया. पीठ आपले छान स्मूथ झाले पाहिजे. आपण इथे 2 ते 2.5 कप पाणी वापरले आहे. बॅटर इथे छान मिक्स झाले. 15 मिनिटांसाठी बॅटर भिजू द्यायचं. 15 मिनिटांनंतर बॅटर छान भिजले आहे. बॅटरमध्ये 1 चमचा तेल टाकायचे. आलं आणि मिरचीचा ठेचा टाकायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. बॅटर छान मिक्स करून घेऊया. एका भांड्याला तेल चोळून घेऊया. ही प्रोसेस आधीच करून ठेवायची. 0.75 टीस्पून हळद टाकून बॅटरमध्ये छान मिक्स करून घेऊया. बॅटरमध्ये हळद छान मिक्स झाली. 1 चमचा इनो टाकून घ्यायचा. बॅटर छान मिक्स करून घेऊया. इनो टाकल्यामुळे बॅटर छान फुलून आले. बॅटर भांड्यामध्ये ओतून घेऊया.
थोडेसे सेट करून घेऊया. कढाईमध्ये मी आधीच पाणी गरम करायला ठेवले होते. ढोकळ्याचे भांडे कढाईमध्ये ठेवून घेऊया. झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं ढोकळा स्टीम करून घेऊया. 15 मिनिटांनंतर चेक करूया. ढोकळा छान शिजला आहे. ढोकळा थंड होईपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकून घेऊया. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी टाकायची, 1.5 चमचा तीळ टाकायची, 0.75 टीस्पून हिंग टाकायचा, थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची. सर्व छान परतून घेऊया. सर्व 1 मिनिट भर छान परतून घ्यायचं. फोडणी तयार झाली. ढोकळा इथे थंड झाला आहे. सुरीने कडा काढून घ्यायच्या. चारीही बाजूने कडा काढल्यानंतर एका ताटामध्ये पालथा मारून ढोकळा काढून घ्यायचा. सुरीने ढोकळा कापून घेऊया. ज्वारीचा ढोकळा असा मस्त जाळीदार तयार झाला आहे. असे मस्त छोटे छोटे पीस कापून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मस्त जाळी पडली आहे. असा हेल्दी आणि पौष्टिक, पचायला तितकाच हलका असा तयार झाला ज्वारीचा ढोकळा. फोडणी ओतून घ्यायची. चवीलाही तितकाच चविष्ट आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. असा मस्त तयार झाला हलका फुलका नाश्ता.
पद्धतीने आपण आज बघितला आहे ज्वारीच्या पिठाचा ढोकळा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.